नमस्कार. आज भरपूर पाऊस झाला. पाऊस झाल्यामुळे मी आतापर्यंत बाहेर पडलो नव्हतो, पण स्पेशल बाहेर पडलो म्हणजे काहीतरी स्पायसी का वाटलं. तर प्रत्येक सिटीमध्ये वेगवेगळं स्पेशल असतं, तुम्ही कमेंटमध्ये सांगाच मला. पण आमच्या भागात वडापाव स्पेशल आहे श्रीगोंद्यामध्ये. तर कुठल्या ठिकाणी ते मी आवर्जून टाकतो आणि कसा मिळला जातो, बनवला जातो, ते सगळं प्रोसेस टाकतो, गर्दी किती. तर फॉलो करा कंटिन्युअस. ही गर्दी आज समोर, ही इतके वडापाव तळतात. हे एकट्यांनीच चारशेची ऑर्डर केली आहे ना
हा,
हे सगळे. आणि पलीकडे माणसं अर्धा अर्धा तास झाले वेटिंगला आहेत.
मी दोन तास झालो.
हा, तुला किती न्यायचे?
त्याला पण द्यायचे चाळीस.
हा, तुम्ही दोघांनी चाळीस चाळीस आयला.
चाळीस.
इथं चाळीस खायला एवढे माणसं. आता पलीकडे माणसं बघा जे खातेत अजून, इतकं जबरदस्त हे चालू आहे कॉम्पिटिशन. आम्ही साधे फक्त दोन चार साठी तुम्ही एकट्याने जर एक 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 गाणं बोलले, काहीतरी शब्द, ते एक गाणं जर एवढा चालला तर कसं जायचं, उभा राहायचं स्टॅमिना आहे त्यांचा किती.
हा, एक दिवसभर उभा असणार.
एवढे चारशेची ऑर्डर अशी पार्टी का काय?
गँग आहे आमची, गँग आलेली, काम चालू आहे जरा. काम चालू आहे.
कशाची गँग आहे ते कळलं मला. चा- चा- चाळीस वडापावची ऑर्डर दोघांनी दिली, चाळीस चाळीस. होय, एवढी कशाची पार्टी?
हा, ती आपली सेंटरिंगची गँग आली ना.
कशाची पार्टी? सेंटरिंगच्या गँगला वडापाववर भागवायचं का? पाऊस पडल्यावर असंच असतं का?
वडापावचा खर्च हा. खर्च करावा लागतो.
हे बघा, हे बाबांचं वय झालंय तरी बी बाबा स्टॅमिना बघा त्यांचा उभा राहायचा. गाणंच त्यांच्याकडून चालू आहे. चार आहेत, चार आले, साठ रुपये टाकले. त्या बाबांना विचारा. ही माझी आहे का? वा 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 वा. ही सगळे व- ही जेवढे उभा राहिले ते पार्सल साठी का? मिरची द्यायची स्पेशल मिरची माझ्यासाठी. हा, उडवा तुम्ही, चालू द्या. हा, लावली मी त्याच्यात. तेलाचा डाग पडला तर कोणत्या भावात पडायचा?
अरे यार, चालीस वडापाव लेने के क्या थोड़े लेने के क्या?
थोडे ले, थोडे नाही लेणे काय?
तुमको यार समजच नाही यार. दोन वडापाव आणि यांना.
बघा आवर्जून किती जण आहेत, आवर्जून किती जण आहेत म्हणलं. एक एक माणूस दोन दोन तीन तीन खाऊ शकतो. पाच पाच. हे पावसामुळे तर खाऊ वाटतंय, दुसरं काय आहे? हा बघा, मला बी मिरची पॅक करून देऊ. हो, मला द्या ना मिरची पॅक करून थोडी.
हो बाबा, मला द्या मिरची पॅक करून थोडी. काय पापड असतात का?
हा, पापड आहे ना.
मला वाटलं नुसतं तळून ठेवले का काय, ते स्पेशल आहे. पापड टाकलेत हा,
पापड पाच रुपयाला एक.
मग ते सेपरेट आहेत का? मी विचारले यांना, ते म्हणे असतात. बघा तुम्हालाच माहित नाही, चाळीस पापड वाचले तुमचे डायरेक्ट त्यांचे.
नाही नाही, तसं तर आपल्याला घ्यावं लागते ना. हा, एक्स्ट्रा घ्यावं लागतं.
ते कुपन सांगितलं नाही त्यांनी पापड घ्यायचं का नाही तुम्हाला. बघा इथं चांगले चांगले माणसं आणि गाड्यांची. बाय बाय म्हणले.
अहो तुम्हाला दररोज लाईक करतोय आम्ही, तुम्ही पार्टी देणार.
व्हिडिओ पाहताय का?
हा व्हिडिओ पाहतोय
रोज आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो.
बर बर.
नितीन आणि काजल.
हा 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 राईट. नाव असं ओळखीत राहतो तुम्ही आम्हाला.
हा आम्ही तुम्ही तुमचे फॅन आहेत आम्ही सर.
तुम्ही आज स्पेशल वडापाव पावसामुळे आले काय?
हे काळे वडापाव आणि तुमचा आवडता काळे वडापाव, आमचा आवडता काळे वडापाव.
असं झालं का?
हा
आम्ही फिरून लांबून आलो आता. कोणत्या गावचे तुम्ही?
आम्ही बावडी,
आम्ही तिथलं जवळचेच आहेत,
आपण वाघजाई, वाघजाई आपलं देवस्थान टाकळी टाकळीचे.
टाकळी टाकळीचे आहेत आम्ही.
हा फेरफाटे बोसावरून तुम्हाला.
पिरफाट्यावरून जावं लागतं आम्हाला. हा हा चला चला चला, ये.
ओके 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 सर, आम्हाला करा लाईक आज.
शंभर टक्के शंभर. तुमचा व्हिडिओ त्यासाठीच घेतला मी मग.
असं ना? ओके ओके.
परत म्हणालाच नको तुम्ही मग.
आम्ही आज लाईक केलं, आज तुम्हाला दिसणार का आम्ही?
आजच टाकतो थोड्या वेळात.
चालतो ओके.
आम्ही टाकळीचे आहेत, तुम्ही जवळचेच आहेत. काय एका गावचे थोडी येणार माणसं इथं, भरपूर लांब लांबचे आहेत इथं.
हा हा सगळ्या गावची हा वडापाव खाणं म्हणजे ते बाकीच म्हणायचं.
बाकी तुम्ही मिरजगाव खाल्ला कधी?
हा हा मिरजगावचा नाही लय क्वा- ते बी quality.
डाळीचा कसा वाटतो मिरजगावचा? गरम असताना एकदम क्वालिटी विषयच नाही त्याचा. अख्ख्या मिरजगाव चौकात कुठं बी वडापाव, क्रांती चौकात. चला bye Bye.
Okay okay sir, okay bye. असंच प्रेम राहून द्या.
काजल हा बोली वेळे.
बोली बे वडापाव म्हणलं होतं मी.
हम्म नुसतं तुला आवडलं नाही ना महत्वाचं नाही ना, आम्हाला बी आवडलं पाहिजे ना.
तुम्ही नका खाऊ मग आता.
का मला काय चावतं का?
Wow wow wow.
काय काय दिलंय मला तेच बघायचंय. बाहेर काढ ना.
पेपर टाकतो ना खाली, पेपर टाकला ना
पाऊस पडल्यामुळे खाऊ वाटतं बरं. काय गर्दी होती अडवाणी तिथं.
वडापावची तिथं ना,
हम्म
तिथं जाऊन खायला पाहिजे वडापाव खरं.
तिथं माणसं जे लेडीज तर भाऊ नावाचं नाही, पण पार्सल नेतात म्हणजे घरी नेतात, कुणी मित्रांना नेतात, कुणी एक तर सेंटरिंगच्या कामावर ते गरम आहे.
एक चिंच पाणी नाही दिलं त्यांनी,
चिंच ते मिरच्या दिल्यात ना.
फक्त मिरच्या दिल्या.
हम्म
चिंच पाणी नाही दिलं.
किती दिलेत? किती दिलेत?
तीन.
चार दिलेत, चार मागितलेत मी.
पाच, चार.
मला दोन, तुला दोन.
हम्म.
एक एक खाऊन बघा, मला बघू दे कसं काय बनते तुझी टेस्ट तर कळू दे. बळच खायला तरी मी असा असा कुर ते नसन त्यांच्याकडं, नाही ती बॉटलच आणाय पाहिजे तू उचलून एक.
चिंच पाणी का नाही दिलं त्यांनी? तुम्ही मागायचं ना.
त्यांच्याकडे बॉटलमध्ये ऐन टायमाला तिथं खाईन तिथंच. बघा वडापाव खायची पद्धत, एका एक पाव नसतं जमलं वय.
कपडे धुतलेत मी आता, हात स्वच्छ आहेत माझे. डायरेक्ट खाली चालू केले मी.
कसा आहे पाव? नाही खायला पाहिजे माहिती का? चपाती बरं खाल्ल्यावर जमलं नसतं तू.
हम्म.
हा का पाव वडापाव नावच लागलं पाहिजे पाव. हा कसा आहे म्हणा, फक्त त्याच्यावर चिंच पाणी पाहिजे होतं का त्याच्या?
स्वादिष्ट.
खा जाऊन चल, मी बी येतो हात धुवून आता, मला बी खायचं आहे.
असो.